चोरी केलेल्या मालाची विक्री करताना nagpurच्या यशोधरानगर पोलिसांच्या पथकानं दोन चोरट्यांना रंगेहात अटक केली. त्यांच्या चौकशीत मिळालेल्या माहितीवरून पोलिसांनी त्यांच्या आणखी 3 साथीदारांना अटक केली असून या सर्व चोरट्यांजवळून 4,74,000 रुपयांचा चोरीचा मुद्देमालही जप्त करण्यात आला आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार राहुल माणिकपुरी आणि अमर मिश्रा नावाचे दोन चोरटे टीव्ही विकण्याच्या तयारीत असल्याची गुप्त माहिती यशोधरानगर पोलिसांना मिळाली होती. पोलिसांनी या माहितीच्या आधारे भिलगाव इथं सापळा रचून या दोघांना अटक केली. त्यांची चौकशी केली असता त्यांनी त्यांचे अन्य साथीदार अजय कोहाड, लोकेश कोडापे आणि राहुल साहू यांच्यासह मिळून अनेक ठिकाणी चोरी केल्याची कबुली दिली. या सर्वांनी wardha जिल्ह्यातील सेलू, nagpuraतील जरीपटका, यशोधरानगर आणि रामटेक परिसरात चोरी केल्याची कबुली दिली. पोलिसांनी त्यांच्याजवळून 4,74,000 रुपयांचा चोरीचा मुद्देमालही जप्त केला आहे. टोळी तयार करून ते nagpur शहरासह ग्रामीण भागांमध्ये चोरीच्या घटना घडवून आणत होते.
ये हमारी टीम, सब टीम उनके पास गई, उनको सीतापे से पकड़ा, उनके पास इंक्वायरी किया तो उनके पास जो टीवी थी वो हमारे यशोधरा थाने की घरपोड़ी की चोरी की थी। पहला जो आरोपी है राहुल मानिकपुरी, ये रिकॉर्ड का आरोपी है घरपोड़ी का। उसके पास तपास किया तो उन्होंने उसके साथीदार अमर मिश्रा, अजय कोहाड़, लोकेश कोडापे, राहुल उर्फ विक्की शाहू, इनके साथ उन्होंने यशोधरा की घरफोड़ी की। उसके साथ साथ में नवीन कामटी, जरीपटका, सेलू wardha में आता है और रामटेक nagpur ग्रामीण, 4 जगह की घरफोड़ी ओपन की है। उसमें राहुल मानिकपुरी जो आरोपी है वो घरफोड़ी का आरोपी है, रिकॉर्ड का है।